नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहोत धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीतर्फे. आज आपण बघणार आहोत धरती कंपनीचं मेरिट हा वाण. या ठिकाणी तुम्हाला मेरिट वाण बघायचे. तर मेरिट वाणाचे वैशिष्ट्य या ठिकाणी सांगायचे म्हटलं तर फार काही आहेत. तर आपण प्रथमतः आपल्या आदर्श शेतकऱ्याकडून माहिती घेऊया की बाबा धरती कंपनीचं मेरिट हा वाण चांगला आहे का?
चांगला आहे.
नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय द्या प्रथमतः.
अजय बालासाहेब ढेंगळे, राहणार आरडाखारी, तालुका मंठा, जिल्हा जालना.
बरं, आपण कोणत्या कंपनीचं वाण लावले?
मेरिट.
मेरिट लावले. किती बाय किती लागवड आहे?
5 बाय 2.
5 बाय 2. कधीची लागवड आहे?
लागवड 10 जूनची आहे.
10 जूनची लागवड आहे. बरं, काय तुम्हाला काय वाटतं सर तुम्हाला?
चांगली राहिली सर.
कशामुळे चांगली?
मेरिट वाण चांगलं आहे.
चांगलं आहे.
हां.
पण काही याला अटॅक वगैरे काही जास्त अटॅक कमी आहे.
अटॅक कमी आहे. कमी आहे.
का अटॅक कमी आहे असं काही कळालं का?
नाही.
त्याला केसाळ भाग आहे.
केसाळ भाग आहे नाही काय?
हा, तर त्यामुळे अटॅक कमी आहे.
त्याच्यामुळे अटॅक कमी आहे.
हा, आणि लागण्याची जी क्षमता आहे, नंबरिंग जी आहे ती जवळजवळ आहे की लांब आहे?
जवळजवळ आहे.
जवळजवळ आहे.
जवळजवळच पाहते येते.
पाते जवळजवळ आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पात्याची संख्या बघा, हे बघा. तर एका एका लाईनला किती 5-5 बोंड आहेत?
जास्त आहेत.
जास्त आहेत.
6-6, 7-7 बोंड आहेत.
6-6, 7-7 बोंड आहेत. तर पुढच्या वर्षी चांगली लागवड होईल का?
हा, चांगली होणार.
लवकर येणार वाण आहे?
हा, लवकर येणार.
रोगाला बळी वगैरे काही नाही?
नाही नाही, कमी आहे.
शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
लावा.
लावा.
हम्म.
धन्यवाद.